श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिना सुरू झाला आहे. पुष्य नक्षत्र आलेले आहे. या पितृपक्षामध्ये पुष्य नक्षत्र आलेले आहे. 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवार आहे. आपल्याला माहिती आहे नक्षत्रामध्ये सगळ्यात श्रेष्ठ पुष्य नक्षत्र आहे. त्यातलं ते येतं, ते गुरुवारी येतं, तेव्हा गुरु पुष्य योग तयार होतो. अवघ्या 4 ते 5 महिन्यानंतर हे योग आलेला आहे. 26 तारखेला अगदी संध्याकाळी रात्री 11 वाजून 34 मिनिटांनी हा योग सुरू होणार आहे आणि शुक्रवारी पहाटे सकाळी 6 वाजून 12 मिनिटापर्यंत आहे. ज्यांना खरेदी करायची असेल त्यांनी रात्री खरेदी करू शकता. असं म्हटलं जातं की पुष्य नक्षत्राला सोन्याची खरेदी केली किंवा दागदागिन्याची आपण खरेदी केली तर आपल्यासोबत आयुष्यभर असते. सोन्याची वस्तू केलेली मोडावी लागत नाही. सोनं चांदी घ्या ते तुमचा वैयक्तिक प्रश्न असणार आहे. हो, आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. भाद्रपद महिन्यात कवचित पुष्य नक्षत्र आलेले आहे. लक्ष्मी प्राप्तीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. अर्थात तुम्ही केलेल्या सेवेला पितृदेव साक्षात आहेत. सेवा आहे सेवा काय आहे तुम्ही व्हिडिओ सगळा बघा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी सेवा 24 दिवसाची करायची आहे. 12 फुलवातींची सेवा आहे. पहिल्या दिवशी आपल्याला ही सेवा पुष्य नक्षत्राच्या काळी असते, तर तो काळातच करायची असते. गुरुवारी रात्री 11:30 नंतर सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी रात्री सेवा करायची आहे, तर दुसऱ्या दिवशी पण तुम्ही म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्ही कधी पण करू शकता. कधी पण म्हणजे काय, तर सेवा आपण चालता बोलता कधी पण करू शकतो. पण स्वामी चरित्र सारामृत प्रवासात वाचता येतं, तर याचा अर्थ असा नाही आहे की कधी पण कुठे पण केव्हा पण नाही. तर लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे, तर काही नियम ते पाळायचे असतात. आपल्याला चांदीचं एक निरंजन असलं तर ती सेवा त्याच्यावर करायची असते. ज्याच्याकडे चांदीचं निरंजन नाही मग त्यांनी सेवा करायची नाही का, असं आहे का, तर असं अजिबात नाही. फुलवातींची जी सेवा आहे तर ती आपल्याला म्हणजे तुम्ही कोणता पण निरंजन घेतलं तरी चालेल किंवा पंती घेतली तरी चालेल. मग ती ब्रासची असो किंवा चांदीची असो किंवा तांब्याची असो, कुठलं पण निरंजन घेतलं किंवा कुठली पण पंती घेतली, जसं तुमच्याकडे कुठले पण असेल तरी चालेल. जरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पंती घ्यावी, पंती मोठी घ्यावी. कारण सांगते, कारण त्याच्यात 12 वाती आपल्याला ठेवायच्या असतात. मग निरंजन असलं तर ते छोटं असणार आहे, त्याच्यामध्ये ते बसणार नाही. मग जी मातीची पंती असते ती घेतली तरी चालेल. चांदीची चांदी ही शुक्लाचे प्रतीक आहे. शुक्ल म्हणजे काय, तर शुक्ल लसगरी आयुष्य. माता लक्ष्मी चांदी अतिशय प्रिय आहे. ज्याच्याकडे नाही आहे मग ती त्याच्याकडे जाणार नाही का, तर असं अजिबात नाही. ज्याच्याकडे जे आहे ती वस्तू घ्यायची आहे. तुम्ही खर्च करू नका. जरी तुम्हाला जरी घ्यायचं असेल तुमच्या यथाशक्तीने तुम्ही आणू शकता. तर आपल्याला गुरुवारी रात्री 11:34 ही सेवा करायची आहे. 11:30 वाजता ही आपल्याला सेवा करायची आहे. फुलवाती घ्यायच्या आहेत, तूप घ्यायचं आहे. लक्ष्मीची सेवा करायची आहे तर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. माता लक्ष्मी तूप प्रिय आहे. तेही नाही, जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही घेऊ शकता. जरी आपल्या घरात जे तूप बनतं ते पण तुम्ही जर तुम्ही घेऊ शकला नाही तरी तुमच्याकडे जे आपल्या घरात जे तूप बनतं ते तुम्ही वापरू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी एक वात करायची आहे जी जळस्तोपर्यंत आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर शुक्रवारी 2 वाती घेणार आहोत, त्याचबरोबर शनिवारी 3 वाती घेणार आहोत, रविवारी 4 वाती घेणार आहोत, सोमवारी 5 वाती घेणार आहोत. म्हणजेच काय, तर गुरुवारी अशा आपल्याला चढत्या क्रमाने 1 2 3 4 5 अशा वाती आपल्याला करायच्या आहेत. तर हे 12 वाती जाळायच्या आहेत. गुरुवारी आपल्याला सुरुवात करायची आहे. तर प्रत्येक दिवशी त्यात एक ॲड करत जायचं आहे. तुम्हाला समजलं असेल तर 12व्या दिवशी वात 12च येणार आहे. 13व्या दिवशी 12च वाती येणार आहेत. 12च वाती करायच्या आहेत. जसं आपण चढता क्रम लावला तसाच आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे. परत 14व्या दिवशी आपल्याला 11 वात करायचे आहेत. परत त्या दिवशी नंतर 15व्या दिवशी आपल्याला 10 वाती करायच्या आहेत. असं आपल्याला जसं आपण चढता क्रम लावला त्याचप्रमाणे आपल्याला उतरता क्रम लावायचा आहे. तुम्हाला समजलं असेल हे कसं करायचं. तर याप्रमाणे आपल्याला वाती जाळायच्या आहेत. पहिल्या दिवशी जाळताना वात सगळी बघा, आता जी फुल वात असते तर ती पूर्ण सगळी वात जळत नाही, ती थोडीशी तरी राहते ना. मग ती थोडीशी वात आपल्याला काय करायची आहे, तर ती वात ती थोडीशी काढायची आहे. मग ती पूर्ण थंड झाल्यानंतर किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी ती वात काढली तर ते कापसाचे जे उरलेले असतं तर ते आपल्याला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचं आहे. जेव्हा आपली पूर्ण संपूर्ण सेवा झाल्यानंतर ते आपण निर्मलात परत टाकायचं आहे, आपल्याला ठेवायचं आहे. सेवाचे टायमिंग एकच असावं. पुष्य नक्षत्राच्या रात्री आलेला आहे म्हणून रात्री सेवा करायची आहे. गुरुवारी खूप रात्री वाटत असेल तर तुम्हाला तेव्हा जमलं नाही तर अगदी तुम्ही शुक्रवारी ब्रह्ममुहूर्तावर सेवा करू शकता. मग पुष्य नक्षत्र असणार आहे ते आता 6:12 तोपर्यंत असणार आहे. तर त्या त्या आतमध्ये म्हणजे त्याच्या आतमध्येच आपल्याला सेवा करायची आहे. गुरुवारी सेवा केली तर तुम्ही शुक्रवारी पण सेवा करायला लागणार आहे. तुम्ही शुक्रवारी पहाटे 6:12च्या आधीच आपल्याला सेवा करायची आहे. तर तुम्ही मी तर तुम्हाला सांगते की तुम्ही गुरुवारी सेवा करा. शुक्रवारी एक वात आली तर शनिवारी दुसरी वात येणार आहे, जर तुम्ही शुक्रवारपासून स्टार्ट केलं तर. आणि गुरुवारपासून असेल तर पहिल्या दिवशी एक, परत शुक्रवारी 2 वाती असणार आहेत. अशाप्रमाणे तुम्हाला समजलंच असेल. तर सेवा काय करायची आहे? लक्ष्मी प्राप्तीची प्रभावी सेवा श्री सूक्त एक वेळा. तर तुम्हाला संस्कृतमध्ये बोलायचं आहे का प्राकृतमध्ये बोलायचं आहे, जशी तुमची इच्छा. फलश्रुतीसह बोलायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा पठण करायचं आहे. तर ते संस्कृतमध्ये छोटं आहे आणि प्राकृतमध्ये मोठं आहे, मग तुमची इच्छा जसं तुम्हाला बोलायचं. तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, 16 वेळा नवार्ण मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ. बाबा एवढी सेवा अजिबात नाही. या सगळ्या सेवेला 10 ते 12 मिनिटं लागणार आहेत. एक माळ गुरूंचे साक्षाने, गुरूंना सोडून कुठलीही सेवा फली जात नाही, म्हणून महाराजांची एक माळ करायची आहे. सेवा तुम्हाला समजली असेल कशी करायची. आता नियम सांगते. ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. जो सेवा करणार आहे त्यांचा मांसाहार वर्ज्य, परान्य वर्ज्य. परान्य म्हणजे काय, तर दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. पितृपक्ष आहे, आम्ही दुसऱ्यांच्या घरी जाणार आहे, कटाक्षाने पालन करावं. तुम्ही परान्य खाऊ का ताई, आम्ही परान्य खाऊ का, आमच्या अगदी जवळचं आहे तर आम्हाला जावंच लागेल. तर तुम्ही अन्न खाताना 3 वेळा गायत्री मंत्र बोलावा. तुम्ही खाऊ शकता तरी पण सुद्धा दोष लागणार आहे, मग तुमची इच्छा. पण मी तुम्हाला सांगेल परान्य खाऊ नका. कांदा लसूण खाऊ शकता, ब्रह्मचर्य पालन नाही केलं तरी चालेल. तर आपल्याला 24 दिवसामध्ये मासिक धर्म आला तर काय करायचं, तर मासिक धर्म म्हणजे येतो त्या टायमाला 4-5 दिवस जो काही त्रास होतो तेवढे दिवस आपल्याला सेवा थांबवायची आहे. तर आपल्याला परत सेवा कंटिन्यू करायची आहे. तर सूतक आलं तर एवढ्या दिवस म्हणजे जे सूतक येतं तर ते तेवढ्या दिवस आपल्याला थांबवायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला परत सेवा सुरू करायची आहे, कंटिन्यू करायची आहे. गुरुवारी मासिक धर्म, गुरुवारीच आपल्याला मासिक धर्म किंवा सूतक आलं तर सेवा करायची नाही आहे. तर आपण बघा, मुलगी असो किंवा नवरा असो तर त्यांनी सेवा केली तर चालेल का, तर हो, आणि त्याच्यानंतर तुम्ही परत केली तर चालेल, असं करता येईल तुम्हाला. सेवेचा खूप अनुभव आहे, तुम्ही नक्की सेवा करा. लक्ष्मी म्हणजे काय, तर लक्ष्मी म्हणजे नुसता पैसा नाही, 8 प्रकारची लक्ष्मी असते. सुख, शांतता, समृद्धी, वैभव नांदते, आयुष्यात भरभराट नांदते, ही आपली लक्ष्मी आहे. घरात पैसे येणार, टेन्शन येणार, आजारपण येणार, घर हरवून जाणार.
अशी लक्ष्मी नको, ती लक्ष्मी किंमत नाही, पैसा कमी होईल, जे काही पैसा येतो तो कमी होईल, नको, त्यात वाढ व्हायला पाहिजे. प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही सेवा आहे, आवर्जून करा. गुरुपुष्यामृत फार कमी वेळात येतो, पितृपक्षात आलेला आहे. आपण भाग्यवान आहोत, जास्तीत जास्त सेवा करा. तर मी इथेच व्हिडिओ थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.